नमस्कार मित्रांनो, मराठी गुंतवणूकदार या youtube चॅनलवरती आपलं स्वागत आहे. शेअर बाजारातील डेली न्यूज अपडेट बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. या व्हिडिओमध्ये आपण एक महत्त्वाचा टॉपिक कव्हर करणार आहोत. आज आपण बघणार आहोत नवीन लोकांनी किंवा नवीन गुंतवणूकदारांनी शेअर मार्केटची सुरुवात कशी करावी. म्हणजेच जर तुम्ही नवीन असाल आणि तुम्हाला गुंतवणूक सुरू करायची असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी नक्कीच फायद्याचा ठरू शकतो. जर तुम्ही शेअर मार्केटमध्ये नवीन असाल तर तुम्हाला हे 7 पॉईंट माहीत असणं खूप गरजेचं आहे. पॉईंट नंबर 1, शेअर मार्केट म्हणजे काय? What is share market? Share market म्हणजे अशी जागा जिथं कंपन्यांचे शेअर्स खरेदी आणि विक्री केले जातात. शेअर म्हणजे त्या कंपनीतील छोटासा हिस्सा. उदाहरणार्थ समजा जर तुमच्याकडं रिलायन्स या कंपनीचा एक शेअर आहे तर तुम्ही त्या कंपनीचा छोटेसे मालक झालात. कंपनीने जर नफा कमवला तर तुमच्या शेअरची किंमतसुद्धा वाढते आणि कंपनीला जर तोटा झाला तर तुमच्या शेअरची किंमतसुद्धा कमी होते. त्यानंतर पॉईंट नंबर 2, त्यानंतर महत्त्वाचा दुसरा पॉईंट आहे डीमॅट अकाउंट. शेअर्स खरेदी करण्यासाठी तुम्हाला डीमॅट अकाउंट लागतं. हे खातं तुम्ही तुमच्या मोबाईलवर सुद्धा उघडू शकता. तुम्ही Groww, Zerodha, Angel One, Upstox या ॲप्लिकेशनमध्ये डीमॅट अकाउंट ओपन करू शकता. फक्त PAN card, Aadhaar card, bank account आणि मोबाईल नंबर त्यासाठी तुम्हाला लागतो. 10 मिनिटात तुमचं खातं तयार होतं. त्यानंतर पॉईंट नंबर 3, तिसरा पॉईंट असा आहे, सुरुवात एकदम थोड्या पैशाने करायची. सुरुवातीला मोठ्या पैशाने गुंतवणूक करू नका. फक्त 500 रुपये, 1000 रुपये किंवा 2000 रुपयाने सुरुवात करा. ओळखीच्या आणि मोठ्या कंपन्यांमध्ये शक्यतो गुंतवणूक करा, जसं की Reliance company, Infosys, HDFC bank या कंपन्यांमध्येच फक्त गुंतवणूक करा, कारण या कंपन्या सुरक्षित आणि स्थिर असतात. त्यानंतर पॉईंट नंबर 4, चौथा पॉईंट असा आहे, मार्केटमध्ये शिकत राहा. शेअर मार्केट म्हणजे शिकण्याचं एक ठिकाण आहे. सुरुवातीला कंपनीचा नफा, त्यानंतर मार्केट कॅपिटल, त्यानंतर डिव्हिडंड हे शब्द तुम्ही समजून घ्या. YouTubeवर बरेच व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. थोडं थोडं त्यातून शिकत राहा. आणि हे पण सत्य आहे, ज्याला मार्केट समजतं तोच शेअर मार्केटमध्ये जास्त रुपये कमवतो. त्यानंतर पॉईंट नंबर 5, पाचवा पॉईंट असा आहे, संयम ठेवा, म्हणजेच ज्याला आपण पेशन्स म्हणतो. मार्केट काय होतं, रोज वर खाली होत असतं. आज वाढेल तर उद्या कमी होईल, पण या सिच्युएशनमध्ये घाबरायचं नाही. शेअर मार्केटमध्ये धैर्य आणि वेळ या दोन गोष्टी खूप महत्त्वाच्या असतात. दीर्घकाळ म्हणजेच लाँग टर्म 3 ते 5 वर्षे गुंतवणूक ठेवल्यास तुमचे पैसे तुम्हाला हळूहळू वाढताना बघायला मिळतील. त्यानंतर बघणार आहोत सहावा पॉईंट.
तुम्ही म्युच्युअल फंड किंवा स्टॉक SIPने सुरुवात करू शकता. जर तुम्हाला शेअर निवडायला अवघड जात असेल तर तुम्ही SIPने सुरुवात करू शकता. दर महिन्याला 500 रुपये ते 1000 रुपये गुंतवून हळूहळू तुम्ही गुंतवणूक वाढवू शकता. म्युच्युअल फंडमध्ये काय होतं, तज्ज्ञ लोक असतात जे तुमच्या पैशांची गुंतवणूक योग्य शेअर्समध्ये करत असतात. त्यानंतर बघणार आहोत सातवा पॉईंट. यामध्ये तुम्ही तुमचं उद्दिष्ट ठरवा, म्हणजे एक काहीतरी गोल ठेवा. तुम्ही गुंतवणूक का करत आहात ते ठरवा. भविष्यासाठी की घरासाठी किंवा गाडीसाठी की रिटायरमेंटसाठी. उद्दिष्ट जर समोर ठेवलं तर गुंतवणुकीमध्ये शिस्त येते. तर मित्रांनो, शेअर मार्केट हे भीतीदायक नाही, फक्त थोडं शिका, समजून घ्या, छोट्या पावलांनी सुरुवात करा, थोडं थोडं गुंतवा आणि लाँग टर्ममध्ये मोठा पैसा कमवा. तर नवीन गुंतवणूकदारांसाठी हे होते आपले 7 महत्त्वाचे पॉईंट्स. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.